हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी monika mohan. आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता आम्ही चाललो आहोत मार्केटला, तर महिन्याभराचा किराणा आणायचा आहे आणि महिन्याच्या 4 ते 5 तारखेला आम्ही किराणा भरत असतो. आणि आता वाजलेत किती, 11:15 वाजलेत ना, 11:15 वाजलेत आणि 12:15पर्यंत रिटर्न आलो पाहिजेत, कारण ह्याला स्कूलमध्ये जायचे. आणि ह्या हिशोबाने थोडंसं आजचं पटकन घाईघाईमध्ये <laughs> मुद्दाम ना. आम्ही ज्या ठिकाणी किराणा भरतो ना ते ठिकाण घरापासून थोडं लांबच आहे, त्यामुळं टाइम मॅनेज करून जावं लागतं. म्हणजे मी तर घरी असतेच, पण शौर्याच्या पप्पांना टाइम मॅनेज करावा लागतो. आता इथं मी महिनाभरात जो जो काही किराणा घरात लागतोय त्याची लिस्ट केली आहे आणि त्या लिस्टनुसार बाजार भरते. टाईम खूप कमी होता, म्हणजे 1 तासामध्ये सगळा बाजार भरायचा होता, शौर्यला स्कूलमध्ये जायचे म्हणून. पण आपल्या बायकांचं कसं असतं, काहीतरी पाहण्यात आपण दंग होतो आणि एक्स्ट्राच टाईम घेतला जातो. आता इथे उसाचं ज्यूस पिण्याचं जे ग्लास आहे ना ते 39 रुपयाला एक आहे. मला इथं खूप छान छान क्रॉकरी दिसली, मला आवडली, पण मला एक्झॅक्टली जशी ग्लास पाहिजेत ना तशी इथं नव्हती. पण बाकीचे कप वगैरे खूप छान छान आले आहेत. आता नवीन हे जे आले आहेत ना युनिटमध्ये खूप छान सजवले. हे कप किती छान आहेत, कलर आणि कलर कॉम्बिनेशन तसं साईज शेप खूप छान आहे यांचा. हे मला खूप आवडले, पण घरात ऑलरेडी आहेत आणि ते वापरले जात नाही आहेत, त्यामुळे घेऊन काय करणार म्हणून मी काही घेतलं नाही. घ्यायचं असो अगर नसो, पण पाहण्याची आपली जी हौस आहे ना ती कंप्लीट झालीच पाहिजे. माझं नाही, मला असं वाटतं की सगळ्याच बायकांचं असं असतं. आता इथे पास्ता घ्यायचा होता तर पास्ता घेतला आहे. आणि वेगवेगळ्या युनिटमध्ये वेगवेगळे भांडे असतात. तर इथे मी ना पुरणाची चाळण पाहत होते, माझी तुटली आहे तर मला घ्यायची म्हणून मी पाहत होते, पण इथं मला थोडासा रेट जास्त वाटला. असं वाटलं की भांड्यांच्या दुकानामध्ये याच्यापेक्षा कमी रेटनी भेटेल मला, म्हणून घेतली नाही. आणि मी नेहमी नवीन नवीन भांड्यांच्या शोधामध्ये असते, म्हणजे नवीन काहीतरी पाहायला मिळेल आणि नवीन काही घेता येईल. इथे बाजार भरण्याचा हाच उद्देश आहे की इथे पॉईंट कलेक्ट केले जातात आणि त्याच्यानुसार आपल्याला भेटवस्तू भेटते, तसा डिस्काउंट पण भेटतच असतो. आता आम्ही रिटर्न आलो आहोत आणि शौर्य बघा 5 किलोच्या कॅनमध्येच एकदम थकलाय, किती जोर लावून तो ते कॅन उचलतोय. शाळेत जायचं युनिफॉर्म घालून तयार झालाय आणि जेवण तर आधीच झालं होतं, पण लंच टायमापर्यंत भूक लागेल त्याला म्हणून मग मी एक केळी दिली खायला.
एक नंबर केळी.
एक नंबर केळी, केळी एक नंबरच असते. स्पेलिंग पाठ झालेत का सगळे?
टेन्थपर्यंत येतील ना? 10 स्पेलिंग. बरं, 10 स्पेलिंग पाठ करून आणायचे त्याला EVS.
एक्झाम आहे का ते? लई हार्ड आहे EVS.
रोज अभ्यास केला तर कसं काय हार्ड वाटेल?
लिफ्टवर नाही की खाली लिफ्टवर बोलवतो ना तिथे. ती बॅग दे माझ्याकडं, लवकर चल. बॅग हे माझ्याकडे आला शूज घाल. बाय कर मग त्यांचं सरळ उभा राहा तिकडे पण.
बाय.
बाय.
परत बाय कर आतमध्ये गेलो. चल.
ते घरी असले की शौर्यला सोडवायला जायचं, माझं काम वाचतं. आता हा किराणा रिफिल करायचा आहे मला, पण त्याआधी थोडंसं काम आहे, ते काम करते. आणि काम करता करता मला हे दिसलं की हे मनी प्लांट्सचे वेल ना दोरीवरून एक्स्ट्रा वाढलेत आणि ते दोरीवरून खाली आलेत. दोरीवरती लावून देते म्हणजे ते एक्स्ट्रा वाढतील आणि अजून भारी वाटेल. ही दोरी मी कपडे वाळायला टाकण्यासाठी बांधली होती, म्हणजे साडीच टाकत असते ह्या दोरीवरती मी, आणि एक्स्ट्रा कपडे असतील तर ती पण टाकते. तसं तर ते ड्राय बाल्कनी आहे, त्या बाल्कनीमध्ये कपडे सगळे मावतात, पण जास्त कपडे असले तर ह्या दोरीवर टाकते मी. आपण आता हा मनी प्लांटचा वेल जो वाढत चालला आहे ना, तो कुठं ग्रोथ करायची, कुठं लावायचा, म्हणून मग मी ह्या दोरीवरतीच काढून दिला आणि त्याची मस्त वाढ होत चालली आहे. तर हे सकाळी उठल्या उठल्या असं बाल्कनीमध्ये ग्रीन आपल्या पाहिलं ना तर एकदम मन प्रसन्न होतं. जेवणानंतर बराच टाईम झाला, म्हटलं आता पपईसुद्धा पिकली तर खाऊन घ्यावा. ही ना मी नारळासारखी वाजून पाहत होते, कारण बऱ्याच पपईमध्ये ज्या बिया असतात ना त्या वाजल्या जातात, म्हणून त्या वाजून पाहत होते. पण मलाच ह्याचा हसायला आलं की हे आपण काय करतोय. काही पपईमध्ये बिया नसतात आणि ह्या पपईमध्ये आहेत बिया, तर ते असं थोडंसं वाजवलं ना तरी समजतं, म्हणून मी ते वाजून पाहत होते. आता ह्या कट करते, पण मला नंतर लक्षात आलं की हे साल वगैरे काढून सगळं क्यूबमध्ये कट केला तर अजून इंटरेस्टिंग पद्धतीने आपण कट करून खाऊ शकतो. तर मग मी तशा पद्धतीने कट केले ते. अशा पद्धतीने क्यूबमध्ये जर कट केले ना तर वाटतसुद्धा नाही पपई आणि पपई खायचा कंटाळा पण नाही येत. विदिन अ 2 मिनिट्समध्ये पपई फिनिश होती.
थोड्याशा इंटरेस्टिंग पद्धतीने आपण हे खाऊया. बघा ना किती छान कलर आहे ना पपईचा, आणि वाटणार सुद्धा नाही की ही पपई आहे म्हणून. पण पपई खायला खूप चांगली असते आणि ही पपई खूप गोड आहे. मी आत्ताच एक पीस खाऊन पाहिला, गोड आहे.
चला आता थोडंसं क्लिनिंगचं काम करून घेते. 2-3 दिवसानंतर हा कपाटाचा मिरर मी साफ करून घेते. धूळ तर जमा होतेच होते, पण कंगवा करताना ना केसांचं पाणीसुद्धा मिररवरती उडलेलं असतं, त्यामुळे ते अजूनच डाग डाग दिसतात. तर हे 2-3 दिवसांनी मी क्लीन करत असते. सकाळी सकाळी सूर्यकिरणांसोबत जी धूळ येते ना बाल्कनीतून डायरेक्टली फ्रीजवरती साचली जाते. म्हणजे असं नाही की सकाळीच धूळ येते, धूळ येणं चालूच असतं, पण सूर्यकिरणांसोबत प्रचंड दिसते ना ती मी तुम्हाला सांगते. आता ही सुद्धा मी कोलिनने साफ करून घेते. फ्रीज डेली साफ केला तरी चालेल, कारण खूप धूळ जमा होते. एक दिवस जर नाही साफ केला ना तरी असं बोटाने रेष ओढली तरी तिथं रेष पडती, इतकी धूळ जमा झालेली असते. आणि फ्रीजचा कवर माझा खराब झाला आहे, दुसरा घ्यायचा आहे मला, चांगल्या कवरच्या शोधामध्ये आहे. ऑनलाईन भेटला तर ऑनलाईन, किंवा मग मी शनिवारच्या मार्केटमध्ये जाऊन पाहिल, तिथे आवडला तर घेईल, कारण तिथेसुद्धा खूप छान छान कवर येतात. तर लास्ट टाईम मी जो कवर घेतला होता तो मी सुपर बाजारमधूनच घेतला होता आणि 2 वर्ष तो गेला होता. आज जास्त घाई असल्यामुळे काही कवर वगैरे पाहत बसले नाही मी, लवकरात लवकर बाजार केला आणि निघून आले. हा व्हिडिओ रोजच्या व्हिडिओपेक्षा वेगळा आहे. आज किचनमधलं मी काही रेकॉर्ड केलं नाही, आज बाहेर जायचं होतं मग पटकन आवरून घेतलं. आपले व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला आपले व्हिडिओ सगळ्यात आधी पाहायला मिळते. आजच्यासाठी एवढंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.